चा दुसरा दिवस, दुसरा नाही, आजचा कितवा, चौथा दिवस
दुसरं.
गणपती बाप्पाचा आणि तिसरा. नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे वौशाचा दिवस, जसं की गौरी दु आल्या काल आपल्या, आणि आज आहे वौसा आणि उद्या आपले गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणजे गौर गणपती जातील त्यांच्या घरी, म्हणजे विसर्जनाचा दिवस आहे. तर आमच्या इथं वौशाला आता ही सगळी आमची तयार तयारी झालेली आहे, संध्याकाळची तयारी झालेली आहे. हा घेतलेला आहे फुलवरा, कारण संध्याकाळ परत पूजा केली जाते, गौरीच्या इथला फुलवरा घातला जातो, फुलं नवीन घातली जातात. आणि आता जो सकरूप आहे त्याला आता म आरती करून आतमध्ये घ्यायचं आहे घरामध्ये. टायमिंग झालेला आहे, जसं की आमच्या इथं खूप टायमावरती सगळ्या गोष्टी केल्या जातात, वेळेवरतीच वेळ वेळेवरतीच केल्या जातात. तर आता सकरोबाला घरात घेतलं जात आहे सकरोबाला. आणि आमची पण आता तयारी करायची आहे, स्वयंपाक सगळा झालेला आहे. आज आहे पुरणपोळ्यांचा स्वयंपाक, पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करून झालेला आहे. आणि इथे बघा आता सकरोबाला आत घेतलं जातं आणि सकरोबाला पुरुष मंडळी आतमध्ये घेतात, जसं गवर आपण आणतोच महिला, तसंच सकरोबाला पुरुष मंडळी घरात घेतात. तर आता हे आहे सकरोबा, हे एक झाड राना रानभाजी आहे, ही भाजी पण आहे, भाजी पण खातात. आणि गणपतीमध्ये सकरोबा म्हणून ह्याची पूजा केली जाते. असं हा छान फुलं, निळी फुलं असतात त्याला. आता यांना आम्ही छान आदराने आतमध्ये घेतो आणि अशी तर त्यांची आता पूजा करतील मिस्टर अतुल. मलाही बाकीची माझी खूप सारी कामं आवरायची आहेत. आणि इथे आता पूजा झालेली आहे एकंदरीत सर्व, म्हणजे फुलं वगैरे लावून झालेलं आहे. आता आरती करणार, आरती करू आणि वौशाची तयारी करायची आहे पूर्ण. वौसाची वौसा मांडायचं मा मांडलेला आहे खाली, पण आम्हाला तयारी करायची आहे, तयार व्हायचे.
लूज करायची अशी. अशी पाया पडते, पाया पडते.
हम्म? बस इथं, चल. इथं बस, इथं बस, इथं बस, बस तिकडे बस, ब- बस खाली, खाली बस.
काय करतोय? बाजूला.
थांब हं. खाली बस, बस खाली.
हे बघ. बघते.
बस ना. बस कसं बस. तुला मी सांगितलं
बाबा नाही खेळत.
खेळतोस का नाही खेळत कसं?
बॅटिंग.
माणसं गेल्यावर खेळायचं. हा हा बाई राहू दे, माझ्या नको, अरे राहू दे.
गोंधळून झाली. आमची बच्चे कंपनी जेवायला बसली. आमची आईला लावली आजी सासू. बघू आजी सासू, बघू की आत्या, आत्या असं होय. आईला लावलंय आणि दाखवा की जरा.
तू खा की. तुला शेवटला आला ते बोलले की सगळ्यांचा निकाल लागला तरी फक्त दोन मुलं आहेत ती द्वितीय काय असतं ते.
आता इथं माझ्या घरातल्या सगळ्या मुली वटीवरती छान फुगड्या घालतायत, खेळ खेळतात, कारण ह्या वर्षी गणपतीला पाऊस होता आमच्या इथे. सारखाच पाऊस पडत होता, रात्री दिवस सकाळ सगळे स-, चारही टाईम पाऊस पडत होता. अ, बारीक बारीक पडत होता पण होता पाऊस, तर त्यामुळे चिखलात जायची इच्छा नव्हती. मग आम्ही घरातल्या घरातच छो-, छोटे छोटे खेळ म्हणजे छोटे मोठे आपले खेळ खेळत होतो. आणि माझ्यावर जास्त माझ्या वयाचं कोणच नव्हतं, म्हणून मी आपल्या लहान मुलांबरोबरच आपलं आमचं थोडे थोडे फेर धरत होते. आणि इथे आमच्या दिदीचा काटवट काना. आता ह्यानंतर ना आहे आमच्या घरी महिला मंडळांचं भजन, जे की आमच्या गावातलं आहे आणि गावातल्या महिला आहेत सगळ्या. आपले काम सगळं बघून शेतीतलं म्हणा किंवा, अ, ज्या आहेत आशा सेविका आहेत, खूप खूप छान छान पदावरती आहेत, त्या सगळं काम करून हे, अ, भजनही करतात. आणि गणपतीमध्ये त्यांनी खूपच म्हणजे हॅट्रिक पार केली, कारण, अ, दिवसभर काम करून रात्रीचं, अ, जागरण करून त्या भजन करायच्या. सगळ्यांच्या घरी, ज्यांच्या घरी त्यांना बोलवलं जायचं त्यांच्या घरी जाऊन ते भजन करायचे. आणि दर मंगळवारी त्या गौरीच्या, अ, आपलं सॉरी काळूबाईच्या मंदिरात जाऊन दर रविवारी त्या भजन करत असतात आणि खूप छान प्रकारे भजन करतात. आत्ताच त्यांनी हा त्यांचा मंडळ स्थापन केला आहे आणि खूप मस्त आहे, मला पण आवडला. तर त्याची एक झलक पण तुम्ही बघा, ऐका. आणि त्यानंतर ना मिस्टर अतुलांनीही त्यांना साथ दिलेली आहे त्यांच्या, अ, भजनामध्ये. तर तुम्हाला ह्या दोघांचंही कसं वाटलं, मिस्टरांचं पण माझ्या कसं वाटलं आणि ह्या महिला मंडळांचं कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. एक छोटीशी झलक दाखवते कारण ब्लॉग खूप मोठा होईल. आणि तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत भेटूया कशा छान छानशा ब्लॉगमध्ये.
काळूबाईच्या अंगात वारं भरलंय अर्धी जायची आता.
मी वरडतोय मधनं आदनं तरी म्हणजे तरी लक्ष कुणाचं इकडे येईल.
लावली तुळस लावली तुळस लावली तुळस बाई मी लावली तुळस लावली तुळस बाई मी लावली तुळस हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचं पान माझ्या विठ्ठलाचं ध्यान. तुळशीचं पान माझ्या विठ्ठलाचं ध्यान. तुळशीचं पान माझ्या विठ्ठलाचं ध्यान. हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचं मूळ माझ्या विठ्ठलाचं कुळ. तुळशीचं मूळ माझ्या विठ्ठलाचं कुळ. हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीला घालू पाणी म्हणे नामयाची जनी. तुळशीला घालू पाणी म्हणे नामयाची जनी. हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस.
लावली तुळस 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 बाई मी लावली तुळस.
हातात खेळत बाई मी लावली तुळस.
हसत खेळत
बाई मी लावली तुळस.
हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. आता रडत रडत
लावी लोण्याची मांडती काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. मांडती काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. मांडती काळूबाई माझ्या देवारी सोन्याची.
आठ दिवसा मंगळवारी, आठ दिवसा मंगळवारी, सोन्याची,
ज्योत लावी चतुर्थीचा मंगळवारी, ज्योत लावी
सोन्याची.
मांडती
काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. माझ्या काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. माझ्या काळूबाई माझ्या देवारी सोन्याची.
तिथं थंडीचा वारा सोसनाईला, तो रेशमाच्या शालू या काळूबाईला. तिथं थंडीचा सोसनाईला, तो रेशमाच्या शालू या काळूबाईला.
वारा
होतो अभिषेकाईचा आंघोळ गरम पाण्याची. होतो अभिषेकाईचा आंघोळ गरम पाण्याची. मांडती काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. मांडती काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. मांडती काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. आठ दिवसा मंगळवारी ज्योत लावते लोण्याची.
आठ दिवसा मंगळवारी
ज्योत लावते लोण्याची.
माझी काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. माझी काळूबाई माझ्या देवारी सोन्याची. माझी काळूबाई माझ्या देवारी सोन्याची.
कधी हे झालं? ए, बाबा, आणि हे खावाचे बाबा बाबा
नाही, मग त्याचा टाइमच झाला बाबा.
टाइम नाही झाला, चार पावणे चार जात
चार झाले.
आता काय चार वाजले, आता बस, आता तुम्हाला जायचं.
शंकर
घ्या की.
शंकर माझा भोळा राजा नगरी मधी नाही ग, नगरी मधी नाही.
आत्ता जे तुम्ही भजन ऐकलं ते आमच्या गावातल्या महिला मंडळ होत्या, त्या सगळ्या मिळून दर मंगळवारी आणि अशा कार्यक्रमाच्या टायमाला भजन गातात. खूप आ- छान भजन गातात आणि इथे आता त्यांचा मी आभार मानते आणि खूप छान भजन झालं. तर भेटूया का पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये परत एकदा.